महाराष्ट्र मित्रांनो, बहिणीनं भावासाठी मॅनिफेस्टेशन केलं, चार सप्टेंबरला भावाचं लग्न झालं. एका फॉलोअरने आपल्याला कमेंट केली, असं मॅनिफेस्टेशन करता येतं का? दुसऱ्यांविषयी मॅनिफेस्ट करायचं आपण आणि ते पूर्ण करणार. हा, लहानपणापासून आई वडिलांची स्वप्न पूर्ण केली ना, ते काय आहे, त्यांचं मॅनिफेस्टेशन आपण पूर्ण केलं. डॉक्टराचा मुलगा डॉक्टर होतो, वकिलाचा वकील होतो, का होतो? ते लहानपणापासून मुलाबाळांना तशी साधन सामुग्री, शिक्षण, पैसा पुरवतात आणि मुलगा डॉक्टर होतो किंवा वकील होतो. वडिलांची इच्छा पोरगा पूर्ण करतो. आपण सुद्धा भरपूर केलेल्या भरपूर केलेल्या आहेत. अध्यात्मातला एक तुम्हाला कंटेंट सांगतो मित्रांनो, काही समाजांमध्ये अशी प्रथा आहे, तुम्हाला आम्हाला माहिती पण नाहीये. माझ्या बाबतीत एक अशी केस झालेली आहे दहा वर्षापूर्वी. माझ्या चांगल्यासाठी एक एका माझ्या मित्रानं प्रार्थना केली. अशी सम काही समाजांमध्ये प्रथा आहे, आपला मित्र, आपले नातेवाईक जर अडचणीत असतील ना, तर एका विशिष्ट दिवशी जाऊन त्यांच्या मंदिरामध्ये प्रार्थना केली जाते की माझ्या ह्या मित्राचा, नातेवाईकाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ दे किंवा त्याला यश मिळू दे म्हणून. तुम्हाला आम्हाला हे माहिती पण नाहीये. आपण कधी जाऊन देवाच्या दारात अशी प्रार्थना केली का, माझ्या मित्राचा पहिला नंबर येऊ दे म्हणून, त्याची अडचण सॉल्व्ह होऊ दे म्हणून? ज्ञानेश्वरांनी जे पसायदान लिहिले ना, ते विश्वाच्या कल्याणासाठी लिहिलेलं आहे. प्रार्थना जी करायची असते ना, ते आपल्यासोबत इतरांच्या कल्याणास कल्याणासाठी सुद्धा करायची असते. आपण तसलं कधी केलेलं नाहीये. इमेंट फॉक्स नावाचे दीडशे वर्षापूर्वी लेखक होऊन गेले. एकची पुस्तकं मॅनिफेस्टेशनमध्ये बेसलाईन म्हणून वापरले जातात. त्यांनी प्रार्थना कशी करावी याच्यावरती पुस्तकं लिहिलेले आहेत आणि ते लोक मॅनिफेस्टेशनमध्ये वापरतात. प्रार्थना कशी करायची याच्यावर हजारभर पुस्तकं आहेत. आणि प्रार्थना आपल्यासाठी जशी करतो ना, तशी आपल्या मित्रांसाठी, नातेवाईकांसाठी त्यांचे प्रॉब्लेम त्यांना यश मिळावं म्हणून सुद्धा करायचे असते. ज्ञानेश्वरांनी पसायदान लिहिले ना, ते विश्वाच्या कल्याणासाठी केलेलं आहे. आपल्यासोबत दुसऱ्यांचं पण कल्याण झालं पाहिजे. धन्यवाद.